Hi everyone, welcome to back my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला पाहून समजलं असेल की आज पिल्लूचा पहिला बर्थडे आहे, तर त्याचं सेलिब्रेशन जे आहे तर ते होणार आहे. पण खरंच सांगते, एवढी धावपळ झाली कारण पावसाने पूर्ण कहर इथे घातलेला होता. कारण सकाळपासून तर काही पाऊस आलाच नाही, पण ज्या टाईमला बर्थडे होता त्याच टाईमला पाऊस जो आहे तो सुरू झाला. त्याआधी ना सकाळी सकाळी सर्वांसाठी मी ते ब्रेकफास्ट बनवते आहे. आणि ब्रेकफास्टमध्ये आज पोहे उपमा असंच काही नाही, काहीतरी वेगळा असा पदार्थ बनवावं म्हटलं. आणि आज सर्वांसाठी बनवणार आहे मसाला ब्रेड कटलेट, जे की याच्या आधी एकदा बनवले होते तर सर्वांना खूप जास्त आवडले. पण रोज रोज ऑइली खाणं चांगलं नाही, सो त्यामुळे आज खूप दिवसानंतर परत एकदा बनवते आहे सर्वांच्या डिमांडवरून. आणि घरी पाहुणे पण आले होते, तर म्हणलं चला काहीतरी वेगळा ब्रेकफास्ट होऊन पण जाईल. त्यासाठी ना मी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये धणा पावडर, लाल तिखट, मीठ, थोडीशी कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट वगैरे सगळं टाकून छान असं बेटर बनवून घेतलं. ब्रेड जे आहे तर ते आपण हव्या त्या शेपमध्ये कट करू शकतो. मी ब्रेड इथे ट्रायंगल शेपमध्ये कट केलेले आहे. हवं तर तुम्ही ह्याला स्क्वेअर शेपमध्ये पण कट करू शकता. तुमच्या मुलांना जसं आवडतं त्या पद्धतीमध्ये तुम्ही जर कट केलं ना तर मुलं आवडीने खातील. तर त्रिशाला ट्रायंगल शेप आवडतो, सो त्यामुळे मग तिला ट्रायंगल शेपमध्येच कट करून मी इथे मसाला कटलेट जे आहे तर ते बनवणार आहे. आणि हे जे मसाला कटलेट्स जे आहेत ना ब्रेडचे, खायला खरंच खूप टेस्टी लागतात. आणि जेव्हा मी ब्रेड तेलामध्ये टाकला फ्राय करण्यासाठी तेव्हा मला आठवलं की मी यामध्ये सोडाच टाकलेला नाही आहे, सो त्यामुळे मग थोडासा माझा इथे पचकाच झाला. आणि मग थोडंसं थांबले आणि थोडासा सोडा जे आहे तर त्यामध्ये टाकला. आणि सोडा टाकल्यानंतर परत मग जे काही कटलेट्स राहिलेले होते बाकीचे तर ते तळून घेतले. बरं झालं मला पहिल्यांदाच आठवलं, कारण जेव्हा मी ब्रेड तेलामध्ये सोडला तर तेव्हा तो छान असा फुगला नाही म्हणजे, सो त्यामुळे मग लगेच मला क्लिक झालं की अरे यार मी सोडा टाकायचं विसरले. त्यामुळे मग परत सोडा टाकला आणि परत बाकीचे कटलेट्स जे आहेत तर ते बनवून घेतले. आणि तळते वेळेस ना जर लो फ्लेमवरती तळून घेतले ना तर एकदम छान क्रिस्पी कडक असे तळल्या जातात. आणि जर आपण घाईघाईमध्ये तळलं म्हणजे ब्रेड्स जे आहेत तर ते तळले तर मग ते आतमध्ये थोडेसे कच्चे राहतात किंवा मग त्याची टेस्ट पण आहे ना जरा वेगळीच लागते. त्यामुळे लो फ्लेमवरती हळूहळू असे कटलेट जे आहेत तर ते मी तळून घेतले. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी छान तिखट अशा एकदम मिरच्या ज्या आहेत 5-6 मिरच्या तळून घेतल्या. ज्याला तिखट आवडतं ते मिरची खातील, मला आवडतं जास्त तिखट खायला, सो त्यामुळे मी तर मिरची खाणार आहे. आणि सोबतच तोंडी लावायला कांदा जर असेल ना तर त्याची टेस्ट अजूनच एक्स्ट्रा लाजवाब बनते. आणि इथे माझे कटलेट्स जे आहेत तर ते रेडी होते. आणि कटलेट्स झाल्यानंतर ना म्हणजे सर्व काही आवरलं आणि आम्ही निवांत बसलेलो होतो सगळेजण. आणि माझी नणंद वगैरे आलेले आहेत, तर तिची मुलगी आणि त्रिशा दोघींचं काही जमेना, दोघी सारखं भांडण करत होत्या. जसं आलं तसं त्यांचं दर 15-20 मिनिटाला काहीतरी भांडण व्हायचं.
आणि भांडण असं व्हायचं की डायरेक्ट फायटिंग वगैरे त्यांची सुरू व्हायची. आणि थोडीशी शांतता व्हावी त्यामुळेच मग त्यांना दोघींना बिझी ठेवलं. आणि त्या दोघींना बिझी कसं ठेवावं, तर मग माझ्याकडे काही थोडेसे भांडे होते जे की पार्सलचे असतील, आईस्क्रीम्सचे असतील, असे वेगवेगळे डब्बे जे आहेत तर ते मी जमा केले होते. तर म्हणलं ह्या डब्यांमध्ये त्यांना माती भरायला सांगू आणि थोडेसे प्लांट्स जे आहेत तर ते प्लांटेशन करूयात. आणि मला तसं पण यामध्ये माती आणायचीच होती, कारण माती जी आहे तर ती मी गच्चीवरती टाकलेली आहे आणि ती माती मला खाली आणण्यासाठी थोडंसं कष्ट घ्यावे लागले असते. पण या दोघींमुळे माझं पण काम इझी झालं, त्या पण दोघी बिझी राहतील आणि माझं पण थोडंसं काम इझी होईल. म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही हे डब्बे घेऊन वरती जा आणि वरती जिथे मी माती ठेवलेली आहे तिथनं माती त्यामध्ये भरून आणा. मी जसं सांगितलं तसं त्या पद्धतीने केलं त्यांनी आणि म्हटलं की आता तुम्हाला यामध्ये झाड लावायचं, तुम्हाला जे वाटतं ना ते झाड तुम्ही लावा. आणि मग एक जे झाड होतं तर तेच त्याच्याच फांद्या त्यांनी तोडल्या दोघींनी आणि त्यामध्ये त्या लावल्या. आणि मी त्यांचं शूट करण्याचं काम करत होते की आणि खरंच दोघींनी इतकं सुंदर पद्धतीने प्लांटेशन केलं होतं. आणि दोघींनी पण छोटे छोटे बोळके चूज केले. म्हणजे मी त्यांना सांगितलं नाही की तू यामध्ये लाव किंवा तू यामध्ये लाव, दोघींनी स्वतःच डिसाईड केलं की आपण दोघी असं बोळक्यांमध्ये लावूयात. आणि इतकं सुंदर दिसत होते, छोटे छोटे प्लांट्स दिसत होते. खूप सुंदर पद्धतीने त्या दोघींनी जे आहे तर ते प्लांटेशन केलेलं होतं. आणि अशा या पद्धतीने ना मी दोघींना इथे बिझी ठेवलं आणि परत त्यांचं भांडण सुरू होऊ नये म्हणून त्यांना म्हटलं की तुम्ही आहे ना 4-5 झाडं जे आहेत तर ते लावून घ्या, तुम्हाला जे वाटतं ना ते झाड तुम्ही त्याची फांदी तोडा, पान तोडा, तुम्हाला जसं वाटतं ना त्या पद्धतीने तुम्ही जे आहे तर ते झाडं लावा. आणि 2-3 प्रकारचे प्लांट्स तर आहेत तर त्यांनी इथे लावलेले होते. यांच्या दोघींची मस्ती तर काही संपत नव्हती, पण यांना बिझी ठेवण्यासाठी काही ना काही काम या दोघींना सांगत होते. पण आजचा दिवस जो आहे तर तो पूर्ण कामामध्ये बिझीच जाणार होता, कारण मला पण भरपूर कामं होती आणि मला माझे काम करता करता त्यांना पण बिझी ठेवायचं होतं. आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो महादेवाची पूजा करण्यासाठी, कारण आजचा दिवस खरंच खूप स्पेशल आहे, कारण की पिल्लूचा आज आहे बड्डे. सो त्यामुळे मग त्याच्या हाताने महादेवाची छान अशी पूजा करून घेतली. सकाळी जे आहे मार्केटमधनं फुलं आणले होते देवासाठी आणि मंदिरमध्ये गेलो, महादेवाची पूजा केली, खूप सुंदर अशी पूजा केली. पिल्लूच्या हाताने महादेवाला पाणी वाहिलं, दही दूध वगैरे जे काही असतं पंचामृत, आणि देवाची पूजा करून घेतली. म्हणजे जेव्हा काही स्पेशल असा दिवस असतो ना तर आपण देवाच्या पूजेपासून सुरुवात करत असतो. ॲक्च्युली सकाळीच देवपूजेसाठी मला मंदिरात जायचं होतं, पण घरीच सकाळी जे आहेत पूजा करून घेतली आणि त्यानंतर म्हटलं की संध्याकाळीच महादेवाच्या मंदिरात जावं, कारण सकाळपेक्षा संध्याकाळी 5 ते 6:30च्या दरम्यान जर महादेवाची पूजा केली ना तर तो टाईम जो असतो तो तो खूप चांगला असतो असं म्हणतात. महादेवाच्या, स्पेशली महादेवाच्या पूजेसाठी 5 ते 6:30चा जो टाईम असतो तर तो खूप शुभ असा मानला जातो. सो त्यामुळे मग संध्याकाळी 6 वाजता महादेवाच्या मंदिरात गेले, छान अशी देवाची पूजा केली होती. तुम्ही पाहू शकता पूजा कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर ना मला face pack लावायचा होता, कारण घरी जेव्हा काही प्रोग्राम असतो ना, पाहुणे वगैरे भरपूर लोक आलेले असतात आणि कामं पण भरपूर असतात. सो त्यामुळे मग पार्लरमध्ये जाणं काही होतच नाही आणि पार्लरमध्ये जाणं होत नाही म्हणून मग काहीतरी आपल्याकडे असायला हवं, म्हणजे पार्लरची जागा घेणारं, म्हणजे जे काम आपल्याला पार्लरमध्ये करायचं ते काम आपण घरी करू शकू असं काहीतरी हवं आहे स्वतःजवळ. सो त्यामुळे मग हा डिटॅनचा face pack मी घरी आणूनच ठेवला आहे आणि याचा जो रिझल्ट आहे ना तर इन्स्टंट असा रिझल्ट आहे. आणि कारण याच्यामध्ये आहे स्टेरिक ॲसिड आणि ग्लिसरीन, जे की आपल्या स्किनला खूप स्मूथ बनवतं, शायनिंग बनवतं. आणि जर आपण ह्याचा डेली यूज केला ना तर आपली स्किन जी आहे तर ती प्रॉपरली ग्लोविंग करायला लागते, शायनी होते, खूप सुंदर स्किन जी आहे तर ती बनायला लागते. आणि इथे डिटॅनचा face pack जो आहे तर तो लावून घेतला मी. ॲक्च्युली मला फेशियलच करायचं होतं पण खरंच टाईम भेटला नाही. पण मग कधी घरी हे face pack आणून ठेवलेलं आहे, सो त्यामुळे जास्त एवढं काही वाटत नाही. हा face pack जरी लावला, थोडंसं स्क्रब वगैरे केलं फेसला, मॉइश्चरायझर लावून जरी फेसला थोडंसं मसाज केलं ना तर स्किन ग्लोईंग करायला लागते. जो पार्लरमध्ये इफेक्ट भेटतो तो घरीच भेटतो, म्हणजे प्रॉपर तसा जरी भेटत नसला तर आपल्याला पण एक सवय होऊन जाते की आपण स्वतःचं स्वतः सगळं करायला शिकलो ना की मग सगळं काही छान असं वाटायला लागतं. आणि वेळ होताच face pack वाळेपर्यंत, तर मग जे कपडे मशीनमधून काढले होते तर ते लगेचच वाळायला टाकले, म्हणजे थोडासा वेळ पण वाचेल. आणि पिल्लू पहा, मी कपडे टाकत होते आणि पिल्लूने इकडं पूर्ण पसारा जो आहे तर तो बेडवरती करून टाकला होता. आणि जेव्हा तो झोपला होता तेव्हा संध्याकाळी जी कपडे मला घालायचे आहेत, ड्रेस वगैरे किंवा पिल्लूचा ड्रेस असेल, त्रिशाचा असेल, कारण संध्याकाळी पिल्लूचं बर्थडे सेलिब्रेशन होणार होतं आणि जास्त धावपळ व्हायला नको, म्हणजे जसा जसा टाईम भेटतो ना तसे तशी मी माझी कामं जी आहेत तर ती करून घेत असते. आणि जेव्हा पिल्लू दुपारी झोपलेलं होतं तेव्हा मग मी ड्रेसेस वगैरे सगळे काढले. आणि इथे तुम्ही पहा, without any filter my face एकदम क्लीन आणि शायनी दिसतोय, लगेच इन्स्टंट ग्लो. आणि इकडे पहा, लगेचच संध्याकाळी 6 वाजता पाऊस सुरू झाला. पूर्ण दिवस तर काही पाऊस पडलाच नाही. असं वाटलं की अरे वा, आज बड्डे आहे, आजचा दिवस जो आहे तर तो चांगला जाईल, बड्डे सेलिब्रेशन पण छान होईल. पण नेमके 6 वाजता जो आहे तर पाऊस सुरू झाला आणि पाऊस चक्क 8 वाजेपर्यंत राहिला. त्यामुळे डेकोरेशनवाले जे 5 वाजता येणार होते ते सुद्धा 8 वाजता आले, कारण लाईटचा पण इश्यू होताच तसा थोडा. आणि तुम्ही एकदम व्लॉगमध्ये पाहिलं असेल तर आमचं इन्व्हर्टर पण जे आहे तर ते खराब झालं. पण आज त्रिशाच्या पप्पांनी बड्डेच्या दिवशी सकाळी सकाळी आम्हाला सरप्राईज केलं, ते इन्व्हर्टर नवीन आणलं आणि लावलं. पण ॲक्च्युली ते नवीन असल्यामुळे जास्त चार्ज नव्हतं, सो त्यामुळे लाईटचा पण थोडासा इश्यू झालाच. आणि संध्याकाळी छान असं सेलिब्रेशन पण झालं, पण जसं ठरवलं होतं ना तसं खरंच झालेलं नव्हतं, कारण लाईट आणि पाऊस या दोघांनी पण पूर्ण आमचं जे नियोजन होतं ते बिघडवलं होतं. आणि इथे आमचं बड्डे सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं झालेलं होतं.
आणि अशा पद्धतीने ना पावसात का होईना आमचं बर्थडे सेलिब्रेशन इथं थोडंसं का होईना छान पद्धतीने झालेलं होतं. आणि 8 दिवसापूर्वी ना पिल्लूचं फोटोशूट केलं होतं, त्याचेच फोटो तुमच्यासोबत शेअर करतेच. आणि व्हिडिओ पण आता मी एंडच करणार आहे, त्याआधी तुम्ही फोटो पण बघून घ्या. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला आधी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूयातच लवकर छान अशा नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तर मग तोपर्यंत बाय.